Shalinitai Patil तितक्याच मुरलेल्या अंतराळातील राजकारणावर PhD केलेल्या महिला. शरद पवार काय करू शकतात याचा अचूक अंदाज फक्त याच लावू शकतात. योग्य वेळ आली की शरद पवार अजित पवारांना फेस टू फेस आव्हान देणारच होते. अजित पवारांचा रथ आताशी दलदलीत फसलाय. शालिनीताई म्हणतात तसा आता अजित पवारांचा कार्यक्रम आखला जाईल. नेमकं घडलंय का? अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बंडखोरी करून वेगळी चूल मांडल्यापासून माजी खासदार शालिनीताई पाटील या अजित पवार यांच्यावर सातत्यानं टीका करतात. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतदादा पाटील यांच्या पत्नी शालिनीताई पाटील यांनी पुन्हा एकदा अजित पवार यांच्यावर हल्लाबोल केला. अजित पवार पुढच्या 4 महिन्यात तुरुंगात जातील असा दावा पाटील यांनी केला. तसेच पुढच्या विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री होतील असंही पाटील यांनी म्हटलंय. अजित पवार हे मुख्यमंत्री होण्यासाठी भाजपाबरोबर गेल्याची चर्चा सातत्यानं होते. याबाबत प्रश्न विचारल्यावर शालिनीताई यांनी म्हटलंय की तुरुंगात गेलेल्या माणसाला निवडणुकीला उभं राहता येणार नाही. पुढच्या 4 महिन्यात अजित पवार तुरुंगात जातील, त्यामुळे ते मुख्यमंत्री होण्याची अजिबातच शक्यता नाही. अजित पवार तुरुंगात गेल्यावर तिथे त्यांना भेटायलाही कोणी जाणार नाही. शालिनीताई पाटील यांनी बऱ्याचशा या मुद्द्यांवरती चर्चा केलेल्या आहेत आणि त्यानुसारच त्यांचा स्ट्रोक नेमकं कोणत्या बाजूला आहे ते समजत होतं. 2024च्या विधानसभा निवडणुकीवेळी अजित पवार मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत असतील असं बोललं जातंय. याबाबत शालिनीताई यांनी म्हटलंय की देवेंद्र फडणवीस पुढचे मुख्यमंत्री होतील. एकनाथ शिंदे देखील मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत नसतील, कारण एकनाथ शिंदे पक्ष फोडून बाहेर पडले. ते शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने निवडून आले आहेत. ते केवळ सत्तेसाठी तिकडे गेले, परंतु त्यांना सरकार चालवता येत नाही. याबरोबरच राज्यात यांचं बंड, त्यांचं बंड, ग्रामसेवकांचे प्रश्न, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात अवकाळी पावसाने झालेलं शेतकऱ्यांचं नुकसान, मराठवाड्यातला दुष्काळ, त्यामुळे निर्माण झालेले शेतकऱ्यांचे प्रश्न, कांदा आणि ऊसाचा प्रश्न, अशा कुठल्याही प्रश्नांवरती मुख्यमंत्री शिंदेंना तोडगा काढता आला नाही. यंदा महाराष्ट्रात कांद्याचं राज्याच्या गरजेपेक्षा जास्त उत्पादन झालंय, त्यामुळे तो कांदा निर्यात करायला हवा, परंतु केंद्रानं कांद्यावर निर्यात बंदी लागू केली. ही निर्यात बंदी उठवण्याबाबत नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी 10 वेळा शब्द दिला. ते दिल्लीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना भेटायला गेले, पण शहांनी त्यांची भेट घेतली नाही असं सांगत शालिनीताई पाटील यांनी सांगितलंय की पुढच्या 3 महिन्यातच अजित पवारांचा कार्यक्रम आखला जाईल. त्यामुळे असं म्हणता येऊ शकतं का अजूनपर्यंत शरद पवारांनी अजित पवार गटाचं कुठलंही आव्हान स्वीकारलं नाही. कदाचित जोपर्यंत अजित पवारांचा रथ हा दलदलीत फसत नाही तोपर्यंत काही जरी झालं तरी सुद्धा शरद पवार हे अजित पवारांना फेस टू फेस आव्हान देणार नाही असंच चित्र निर्माण झालं होतं. पण आता ती वेळ आली आहे का की आता अजित पवारांचं रथाचं चाक जे आहे ते भाजपच्या दलदलीमध्ये फसत चाललंय का?
कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही जास्तीत जास्त व्यक्त व्हा. या सगळ्या घडामोडी जर एकंदरीत बघितल्या तर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचे चान्सेस किती आहेत आणि शालिनीताई पाटील सांगू पाहतात ते पुढचा मुख्यमंत्री भाजपचे म्हणजे देवेंद्र फडणवीस होतील, याचा अर्थ असा लावायचा का की 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचा पराभव होईल? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा आणि हा विषय जास्तीत जास्त जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.